बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, शिवसेना एक वादळ या तुमच्या हक्काच्या व्यासपीठाला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती करतो. शिवसेना एक वादळ हे तुमच्या माझ्या हक्काचं एक लहानसं युट्यूब प्रबोधन माध्यम आहे. तुम्ही सर्व शिवसैनिकांनी आपल्या शिवसेनेचे विचार उभ्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसेना एक वादळ आवर्जून सबस्क्राईब ठेवावं ही तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आणि आपण माझ्या या विनंतीचा मान ठेवाल ही देखील अपेक्षा ठेवतो. असो, आजच्या व्हिडिओचा थंबनेल पाहिल्यानंतर तुम्हाला कळालं असेल नेमका आजचा विषय कशावर असणार आहे ते. या मुंबई महानगरपालिकेमध्ये विशेषतः मी आज मुंबई महानगरपालिकेविषयी जास्त यासाठी बोलतोय कारण सिनेट निवडणुकांचा याला संदर्भ आहे. या मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये जिथून लोकसभेच्या सहा जागा आणि विधानसभेच्या जवळपास छत्तीस जागा जातात, आशियातली सगळ्यात मोठी महानगरपालिका, आशियातली सगळ्यात मोठी महानगरपालिका मुंबई महानगरपालिका, जिच्यावर शिवसेनेचा भगवा असा काही खोल गाडला गेलेला आहे. शिवसेनेचा भगवा, तुमच्या माझ्या शिवसेनेचा भगवा असा काही खोल गाडला गेलेला आहे. या भारतीय जनता पक्षाच्या ह्या कमळीला, त्यांच्या ऐऱ्या गैऱ्या बगल बच्चांना हा भगवा, त्या भगव्याची ती मुळं अजूनही हलवता आली नाहीत. कितीतरी प्रयत्न चालू आहे. जवळपास दुसरी नाही तिसरी वेळ आहे सिनेटच्या निवडणुका रद्द करून घेण्याची. आणि आज तर कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत. कोर्टाने उद्या म्हणजे बावीस डिस बावीस सप्टेंबरला ठरलेल्या दिवसालाच ही निवडणूक घेतली जावी यासाठी कोर्टाने यांना सक्त आदेश दिलेले आहेत. तो भाग वेगळा, आता कोर्ट कचेऱ्यांचा हा भाग वेगळा. माझा आजचा विषय हा आहे की भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे हे बगल बच्चे वारंवार ह्या सिनेटच्या निवडणुका का रद्द करतात, याचं एक महत्वाचं कारण त्याच्या त्या संदर्भात असलेलं माझं विश्लेषण तुम्हा सर्वांसमोर ठेवतो. पण तत्पूर्वी एक लक्षात घ्या शिवसैनिकांनो, शिवसेनेचा मुंबई हा बालेकिल्ला आहे ही गोष्ट तुम्हा सर्वांना चांगलीच माहिती आहे. मुंबईमध्ये शिवसेनेचा जन्म झाला, मुंबईच्या रस्त्या रस्त्यावर शिवसेना वाढली. मुंबईतल्या सर्व सर्व आंदोलनांमध्ये ज्यावेळेस भारत बंद व्हायचा त्याची पहिली हाक ही मुंबईतनं दिली जायची आणि पहिली बंद मुंबई व्हायची, त्यानंतर भारत बंद व्हायचा, त्यानंतर महाराष्ट्र बंद व्हायचा. हे काही वेगळं सांगायची गरज नाही. रस्त्यावर शिवसैनिक उतरला का बासरे बास, सगळ्यांची पळता भुई थोडी. आज त्या मुंबई महानगरपालिकेतल्या निवडणुका वगैरे सगळं दुय्यम राहिलं आता, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा कुठल्या पोट निवडणुका असतील, सगळं बाजूला करा. वन नेशन वन इलेक्शन याला पण बाजूला ठेवा, कारण असल्या फा, फालतू म्हणता येणार नाही, पण ह्या असल्या पानचट या संकल्पना आहेत ना, पानचट संकल्पना, या संकल्पनांविषयी मी आता विश्लेषण करणं सोडून दिलेलं आहे. पानचट संकल्पना, ज्या माणसांच्या छप्पन इंचाच्या छातीमध्ये साधी कॉलेजांची निवडणूक घ्यायची हिंमत नाही, एकत्रमध्ये कॉलेज म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटी असेल, युनिव्हर्सिटीच्या अंतर्गतले कॉलेज असतील, हे तर सहकारी सोसायटीच्या देखील निवडणुका घेणार नाहीत. इतकी घाणेरडी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये किंवा विशेषतः मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या बगलबच्च्यांची झालेली आहे. अनेक गोष्टी आहेत आज तुम्हाला सांगण्यासाठी शिवसैनिकांनो, अनेक गोष्टी आहेत. मुंबईची मुंबई युनिव्हर्सिटीची सिनेट म्हणजे नेमकं काय हो? कदाचित बऱ्याचशा शिवसैनिकांना देखील सिनेट हा प्रकार माहिती नसेल, पण लक्षात घ्या, सिनेट म्हणजे अधिसभा, त्या युनिव्हर्सिटीची अधिसभा. जशी म्हणजे विधानसभेतली विधानसभेची एक अधिसभा असते, लोकसभेची अधिसभा असते असं समजू शकता, तशी मुंबई युनिव्हर्सिटीची अधिसभा. ह्या सिनेटचे जवळपास एक्केचाळीस सदस्य, म्हणजे जे निवडणुकीतून येत असतात तसे एक्केचाळीस सदस्य. मी तुम्हाला याची थोडक्यात एक माहिती सांगतो जेणेकरून या सिनेट निवडणुकीचा तुम्हाला एक गाभा कळेल नेमकं काय आहे ते. पहा, याच्यामध्ये पदसिद्ध सदस्य असतात, निर्वाचित सदस्य असतात आणि नामनिर्देशित सदस्य असतात. आता ही संख्या एक्केचाळीसची. आता विशेषतः निर्वाचित सदस्य एक्केचाळीस कसे असतात ते तुम्हाला सांगतो. जे दहा सदस्य निवडून येतात, ज्याच्याविषयी निवडणूक होत असते, हे दहा सदस्य एक्केचाळीसचा एक भाग आहेत. म्हणजे उरलेले एकतीस सदस्य म्हणजे पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त सदस्य, उरलेले एकतीस सदस्य हे या निवडणुकीतून नसतात, हे वेगळ्या पद्धतीने असतात. तरी देखील या दहा सदस्यांसाठीच चाललेल्या ह्या निवडणुकीसाठी एवढे आढेवेढे घेतले जातात. बघायला गेले तर बाकीचे एकतीस सदस्य स्वतःच्या मनातले हे भरू शकतात. कसं तुम्हाला माहितीये? हे एक्केचाळीस सदस्यांची मी तुम्हाला फोड सांगतो. दहा सदस्य माजी विद्यार्थी निवडून देतात. माजी विद्यार्थी म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटीतनं पदवीधर झालेले, ज्यांच्या पदवीला पाच वर्षांपेक्षा जास्त काळ झालेला आहे, पदवी होऊन पाच वर्षापेक्षा जास्त काळ, ते विद्यार्थी याला मतदान करू शकतात. असे दहा सदस्य. उरलेले एकतीस सदस्यांची तुम्ही फोड ऐका. त्यातलं दहा सदस्य प्राचार्य निवडून देतात. किती? दहा सदस्य. आता प्राचार्यांच्या दहा सदस्यांमध्ये हे स्वतःचा हस्तक्षेप करू शकतात बरं का, तिकडे आपण काहीच करू शकत नाही, तरी देखील भीती पहा. त्यानंतर दहा सदस्य प्राध्यापक निवडून देतात. त्यानंतर सहा सदस्य संचालक आणि त्याच्यानंतर तीन सदस्य विद्यापीठाच्या आवारातील अध्यापक गट निवडून देत असतात, तीन सदस्य. उरलेले दोन सदस्य हे विद्यार्थी परिषद अध्यक्ष आणि सचिव. पण एवढा फरक एक तुम्हाला सांगतो, विद्यार्थी परिषद अध्यक्ष आणि सचिव हे जे दोन सदस्य असतात हे दरवर्षी निवडले जातात, दरवर्षी हे बदलले जातात, आणि बाकीचे सदस्य हे दर पाच वर्षांनी ह्यांची निवडणूक होत असते. आता तुम्हाला विद्यार्थी परिषद म्हणजे तुम्हाला इथे थोडक्यात एक अंदाज सांगतो. तुमच्या कॉलेजेसमध्ये जी एस असतात, जनरल सेक्रेटरी असतात, सेक्रेटरी असतात. प्रत्येक कॉलेजमधल्या मुंबई युनिव्हर्सिटीच्या अफिलिएटेडमध्ये त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक कॉलेजमधल्या दोन सदस्यांना घेऊन ही निवडणूक घेतली जाते आणि त्यातनं हे दोन सदस्य निवडले जातात. म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटीचा आवार तुम्हाला सगळ्यांना मोठा माहिती आहे. मुंबई युनिव्हर्सिटी ही मुंबईपासून तळ कोकणातल्या सिंधुदुर्गापर्यंत आहे. संपूर्ण कोकण पट्टा हा मुंबई युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत येतो. मोठा हा मोठा भाग आहे. मुंबई युनिव्हर्सिटी हा भाग मोठा आहे. आता या एक्केचाळीस सदस्यांपैकी फक्त दहा सदस्य फक्त दहा सदस्य हे या निवडणुकीच्या मार्फत म्हणजे माजी विद्यार्थ्यांच्या मार्फत निवडून येत असतात आणि त्याच्यामध्येच हा एवढा घोळ घालण्यात येतोय. ही भीती पहा आणि हा डर असला पाहिजे शिवसैनिकांनो. हा डर तुमचा माझा डर हा असला पाहिजे. हा डर कसला आहे माहितीये तुम्हाला? तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ही निवडणूक रद्द होण्याचं, वारंवार रद्द होण्याचं एक कारण सांगतो. आजही मुंबई महानगरपालिकेमध्ये जिथे छत्तीस विधानसभांच्या जागा जातात, जिथे सहा लोकसभेच्या जागा जातात, ज्यातून चार जागा शिवसेनेने निवडून आणल्या, चार लढवल्या, चारहीच्या चारही जिंकून आणलेल्या आहेत. अगदी वायकरांची जागा देखील शिवसेनेने जिंकून आणलेली आहे. या मुंबईच्या क्षेत्रामध्ये कोण भक्कम आहे याचा संदेश जगभर जायला नको. जे लोकसभेमध्ये झालं, लक्षात घ्या, जे लोकसभेमध्ये झालं त्याची पुनरावृत्ती ही विधानसभेच्या निवडणुकांच्या आधी व्हायला नको. कारण जर ही सिनेटची निवडणूक, कारण तुम्हाला एक इतिहास सांगतो सिनेटच्या निवडणुकीचा, मागच्या दोनच निवडणुकांचा इतिहास सांगतो. दोन हजार दहा मध्ये ज्यावेळेस मुंबई महानगरपालिकेच्या किंवा मुंबई युनिव्हर्सिटीच्या म्हणा या सिनेटच्या इलेक्शन लागल्या, दहा पैकी आठ सदस्य हे शिवसेनेचे, पर्यायाने शिवसेनेच्या अंतर्गत येणाऱ्या युवा सेनेचे निवडून आले होते. दहा पैकी आठ सदस्य. त्यानंतर ही निवडणूक जी खरं तर चौदा मध्ये चौदा ते पंधरा मध्ये होणं अपेक्षित होतं, ती निवडणूक लागली दोन हजार अठराला, म्हणजे तिथे देखील तीन वर्ष लांबवली गेली होती. अठरा मधल्या निवडणुकीमध्ये दहा पैकी दहा जागांवर शिवसेना स्वबळावर लढली होती. म्हणजे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही यांची हिला बाजूला करून शिवसेना स्वबळावर लढली आणि दहा पैकी दहा जागांवर व्हाईट वॉश दिला ह्यांना. भारतीय जनता पक्षाची ही कमळी मुंबईच्या युनिव्हर्सिटीच्या निवडणुकीमध्ये, सेनेट निवडणुकीमध्ये अशी काही खोलवर गाडली शिवसैनिकांनी, युवा सैनिकांनी विशेषतः, की आजतागायत ह्यांना तो डर झालेला आहे, शिवसेनेचा डर. आजतागायत स्वतःच्या जीवावर तर जाऊ शकत नाही. तुम्हाला एक विनोद सांगतो मी ह्यांचा, आजच ह्यांनी हा विनोद केला. विनोद असा, जशी ही निवडणूक रद्द झाली, म्हणजे बघा खरं पाहायला गेलं तर नियम काय सांगतो, अठ्ठेचाळीस तासांच्या आत कुठलीही निवडणूक रद्द करता येत नसते. ठरलेली निवडणूक म्हणजे आज ह्या निवडणुकीला फक्त दोन दिवस बाकी असताना ही निवडणूक रद्द केली जाते. अचानक अधिसूचना काढली जाते आणि कुलसचिव सांगतात की निवडणूक शासनाच्या आदेशाप्रमाणे पुढील शासनाचे आदेश येईपर्यंत ही निवडणूक रद्द झालेली आहे. पुढे कधी असेल हे नंतर कळवण्यात येईल. खरं तर ही निवडणूक हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे होत होती. खरं तर ही निवडणूक मागच्या ऑगस्टमध्ये व्हायला पाहिजे होती, ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये व्हायला पाहिजे होती, ती झालेली नाही. ऑटोनॉमी आहे, स्वतःचे व्हाईस चान्सलर आहेत मुंबई युनिव्हर्सिटीला. मग अशा वेळेस व्हाईस चान्सलर असताना, तुम्ही ऑटोनॉमी असताना तुम्हाला शासनाच्या आदेशाची गरज ती काय होती आणि शासनाचे आदेश इथे कसे लागू होतात? अनेक गोष्टी आहेत, पण तरी देखील शासनाचे आदेश आणि निवडणूक पुन्हा एकदा रद्द. खरं तर हा उच्च न्यायालयाचा हा उच्च न्यायालयाचा अपमान होता. आता तुम्हाला गमतीवर येतो मी. मनविसे असेल किंवा अखिल भारतीय एबीव्हीपी असेल भाजपाची, यांनी काय केलं म्हणजे आव आणला की हे जे काही झालेलं आहे हे चुकीचं झालेलं आहे, ही निवडणूक कार आंदोलन वगैरे करायला सुरुवात केली. आता बघा, शिवसेनेने काय केलं, आंदोलन वगैरे सोडून द्या, थेट कोर्टात कोर्टात गेले, उच्च न्यायालयात गेले आणि उच्च न्यायालयात जाऊन हा निर्णय बदलवला की उच्च न्यायालयाने आज सरळ स्पष्ट आदेश दिलेत की तुम्हाला ठरलेल्या दिवशीच ही निवडणूक घ्यायची, म्हणजे उद्या ही निवडणूक तुम्हाला घ्यायची. आता हे झाल्यानंतर शिवसेनेने आनंदोत्सव साजरा केला, पण एबीव्हीपीने मनविसेने आनंद उत्सव साजरा केला नाही. तुम्ही तर आंदोलन करत होतात, तुम्हाला आंदोलन केल्यानंतर जर अशा प्रकारे युवा सेनेच्या मागणीला जर यश येत असेल तर तुम्हाला फटाके फोडायला हवे होते, गुलाल उधळायला हवा होता की चला निवडणुका लागल्या आहेत, आता आम्ही ताकद दाखवतो आमची काय ताकद आहे ते मुंबईमध्ये. पण असं झालं नाही. म्हणजे हे दाखवायचे दात वेगळे होते, खायचे दात वेगळे होते. हे मगरमच्छ आसू म्हणतात ना, ते हेच हाच प्रकार तो. खरं तर ह्या निवडणुकीमध्ये दहा पैकी दहा जागा जिंकून या मुंबईमध्ये बाप कोण आहे ना हे दाखवण्याची एक नामी संधी होती आणि ती संधी पुन्हा कोर्टाच्या मार्फत मिळते. पण या सगळ्यातून आपलं जे वेगळं चित्र जाईल, आपल्याला व्हाईट वॉश मिळाला, मुंबईमध्ये आपली कवडीची किंमत नाही, हे चित्र उभं राहायला नको. विधानसभेच्या तोंडांवर कमीत कमी महिनाभर तरी या बातम्या चालतील आणि महिनाभर आपले मेलेले कार्यकर्ते आणखी अर्धमेले होतील, ह्या भीतीपोटी ही निवडणूक रद्द केली गेली होती. अनेक गोष्टी आहेत आज तुम्हाला सांगायला. खरं तर तुम्हाला सांगतो बरं, बघा, हे सिनेटचे जे दहा उमेदवार असतात शिवसेनेचे, हे काही खासदार आहेत किंवा खासदार होणार आहेत किंवा आमदार होणार आहेत, यांची कामं काय असतात माहिती आहे का तुम्हाला? ज्यावेळेस अधिसभा लागते, म्हणजे वर्षातनं दोन वेळा मुंबई युनिव्हर्सिटीची सिनेटची अधिसभा लागते, याच्यामध्ये काय होतं माहितीये का तुम्हाला सांगतो. ह्याच्यामध्ये कामं अशी असतात, महाराष्ट्र विद्यापीठ कायदा दोन हजार सोळा नुसार सिनेट विद्यार्थ्यांची ज्यावेळेस अधिसभा लागते विद्यापीठाचं आर्थिक बजेट ठरवणं, बघा अगदी छोटी छोटी कामं असतात, हे विद्यापीठापुरतं मर्यादित आहे. पण डर बघा कसा, शिवसेनेचा डर, याला म्हणतात डर. विद्यापीठाचं आर्थिक बजेट ठरवणं, फी वाढ असेल ती झाली पाहिजे का, फी कपात झाली पाहिजे का, या सगळ्या गोष्टींवर विद्यार्थ्यांचं देखील मत घेणं, म्हणजे हे जे सिनेट सदस्य असतात यांचं मत घेतलं जातं त्याच्यावर. ते एक्केचाळीस, संपूर्ण एक्केचाळीस सदस्यांचं बरं का, फक्त दहांचं नाही. म्हणजे हे दहा पंचवीस टक्के आहेत आणि पंच्याहत्तर टक्के तुम्ही तुमचे भरलेले असणार तिथे नक्कीच पंच्याहत्तर टक्के, म्हणजे त्या पंच्याहत्तर टक्क्यांना देखील हे दहा टफ देणार. यासाठी ह्या गोष्टी नकोत म्हणून ह्या निवडणुका रद्द केल्या जातात. फी वाढ कमी, फी वाढ करणं, फी कपात करणं, शिक्षणातल्या समस्या, विद्यार्थ्यांच्या समस्या, विशेषतः कॉन्व्होकेशनच्या बाबतीतल्या समस्या, अभ्यासक्रमातले बदल किंवा घडवायचे बदल, याच्याबद्दलचा काही तुम्हाला सुझाव बोलतात ना त्याला, या अशा अनेक गोष्टी असतात ज्या अधिसभेत अधिसभेत ह्या गोष्टी ठरत असतात. आता बघा, या निवडणुकीत पक्ष नसतो, इथे पक्ष चिन्ह नसतं. जसं पदवीधरच्या निवडणुका असतात त्याला प्रेफरन्स मतं असतात, त्याला असं सिम्बॉल वगैरे काही नसतो, एक दोन तीन चार अशा प्रकारची प्रेफरन्स मतं असतात. तरी देखील याच्या काही चौका चौकात भर सभा अशा म्हणजे सभा होत नसतात, तरी देखील कितीही घबराहट आहे. जिथे शिवसेनेचं नाव येतं तिथे घबराहट तर असणारच, आणि तो आमचा पिंड आहे असो. पण लक्षात घ्या, महाराष्ट्रात कुठली अशी आपत्कालीन परिस्थिती नव्हती, म्हणजे काही अशी वेगळी परिस्थिती महाराष्ट्रात चालू आहे ज्यामुळे महाराष्ट्रात या अशा प्रकारच्या निवडणुका घेणं शक्य नाही, किंवा मुंबईत विशेषतः अशा प्रकारच्या निवडणुका घेणं शक्य नाही. तरी देखील ही निवडणूक पुन्हा एकदा तिसऱ्यांदा लांबवली. आता ह्या सरकारची इतकी हातभर फाटलेली आहे, हातभर म्हणण्यापेक्षा चांगली तीन चार फूट फाटलेली आहे एवढं जरी म्हटलं तरी वावगं ठरू नये. याचं कारण पहा ना, लोकसभेच्या अगोदर चंद्रपुरातली जागा असेल, पुण्याची लोकसभा असेल, जवळपास दोन दोन तीन तीन वर्ष रिक्त ठेवल्या गेल्या. लोकसभा कधीही सहा महिन्याच्या पुढे रिक्त ठेवल्या जात नाहीत. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आजतागायत घेतल्याच गेल्या नाहीत. आजपर्यंत महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इतिहासामध्ये ही सगळ्यात पहिली वेळ आहे. मुंबई महानगरपालिका जवळपास आज तीन साडेतीन वर्ष होत आले रिक्त आहे. महापौराविना आणि नगरसेवकांविना मुंबई महानगरपालिका रिक्त आहे. हे आजपर्यंत इतिहासात कधी झालं नव्हतं जे ह्यांच्या काळात झालं. कोविडच्या काळात आपण समजू शकत होतो, पण सर्वसामान्य परिस्थिती असताना देखील हे असं म्हणजे विचार करा, हे वन नेशन वन इलेक्शन किती प्रकारचं एक सफेद झूट आहे, कुठल्या थराचं एक सफेद झूट आहे तुम्ही समजू शकता. हे फक्त निवडणुकाच्या काळामध्ये तुमच्या मनांमध्ये काहीतरी एक भुरळ टाकायची, एक भुरळ पाडायची, मनाला भुरळ पाडायची, वेगळे काहीतरी विचार द्यायचे आणि त्यानंतर त्याच्या बळावर निवडणुका जिंकायचे ते प्रयत्न करून पाहायचे. हा त्याचाच एक प्रकार आहे. तुम्ही विद्यापीठाची निवडणूक घेऊ शकत नाही, तुम्ही दोन दोन राज्यांच्या निवडणुका एकत्र घेऊ शकत नाहीत. म्हणतात हरियाणा आणि जम्मू काश्मीर याच्यासोबत महाराष्ट्र घेऊ शकत नाही. काय होतंय, मोठमोठी राज्य आहे ती. हरियाणा किती मोठं राज्य आहे निवडणूक आयोगासाठी, एवढं मोठं राज्य आहे हरियाणा, त्याच्यासोबत महाराष्ट्र घेऊ शकत नाहीत. महाराष्ट्र हे असं राज्य आहे ज्याने अख्खा भाजप झोपवला, अख्खा भाजप लोळवला, हे एकमेव कारण आहे. बाकी चुनाव आयोगाचं वगैरे राहू द्या बाजूला. असो, हे वन नेशन वन इलेक्शन कुठेतरी दुसऱ्या राज्यात जाऊन शिकवा, आम्हा महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या नागरिकांना शिकवायची हे गरज नाही. तुम्हा सर्वांची रजा घेतो. आता उद्या ज्यावेळेस मुंबई युनिव्हर्सिटीच्या ह्या निवडणुका लागलेल्या आहेतच, उद्या ज्यावेळेस ह्याच्या निवडणुका होतील, शिवसेनेची यामध्ये बाजू ज्या आता ह्याच्यातल्या रणनीत्या मी ते सांगणार नाही, पण शिवसेनेची बाजू अतिशय भक्कम आहे. यात रणनीतीचा काय भाग आहे तो आपण वेगळ्या वेळेस काहीतरी बोलू, पण आज नको. रणनीती काही वेळा उघडमध्ये बोलायच्या नसतात, त्याचा क्लू सुद्धा द्यायचा नसतो, त्याची एक साधीशी हिंट देखील द्यायची नसते, त्यामुळे आज नाही. मुंबई सिनेटच्या निवडणुकांमध्ये शिवसेना एक हाती यश मिळवणार. दहा पैकी दहा जागांवर सिनेटचे शिवसेनेचे पर्यायाने युवा सेनेचे हे सदस्य निवडून येणार याची आम्हाला खात्री आहे. असो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.